बंधनांच्या पलीकडे एक हळवी पण चटका लावणारी प्रेमकहाणी. पुणे शहर, संध्याकाळची वेळ. ऑफिस संपवून नंदिनी नेहमीप्रमाणे कारमध्ये बसली होती. बाहेर पाऊस झिमझिमत होता. समोरून गर्दीतून हॉर्नचा आवाज, ट्रॅफिकचा गोंधळ, पण तिच्या मनात मात्र शांतता नव्हती. ती शांततेचा प्रयत्न करत होती, पण तिच्या मनात विचारांचं वादळ उठलं होतं. ती 32 वर्षांची, एका नामांकित कंपनीत HR म्हणून काम करणारी स्त्री होती. लग्नाला 8 वर्ष झाली होती. तिचा नवरा अजित एक व्यवस्थित, जबाबदार, पण अत्यंत थंड स्वभावाचा माणूस. त्यांचं नातं व्यवस्थित चाललं होतं, पण प्रेम, ते कधी होतं की नाही, तिलाच ठाऊक नव्हतं. घरी गेल्यावर रोजसारखाच दिनक्रम, जेवण, थोडं बोलणं आणि मग प्रत्येकजण आपल्या मोबाईलच्या जगात हरवलेला. दोघं एकाच घरात, पण जणू दोन वेगवेगळ्या दुनियेतले. एका दिवशी ऑफिसमध्ये एक नवीन मॅनेजर रुजू झाला, राघव देशमुख. तो साधारण 37 वर्षांचा, आत्मविश्वासू, पण अत्यंत संवेदनशील मनाचा माणूस. त्याचं बोलणं, त्याचा हसरा चेहरा आणि त्याची समजूतदार नजर, नंदिनीला पहिल्याच दिवसापासून काहीतरी वेगळं जाणवलं. "नंदिनी, तुम्ही HR आहात ना? माझं जॉईनिंग फॉर्म अजून सबमिट झालं नाही, थोडं बघाल का?" राघवने हसत विचारलं. "हो हो, बघते. Welcome to our team, Mister Deshmukh." "Thank you, पण मिस्टर देशमुख नको, फक्त राघव म्हणा." त्या क्षणीच त्यांच्या ओळखीचा एक नाजूक धागा बांधला गेला होता. हळूहळू ऑफिसच्या ब्रेकमध्ये, मीटिंगनंतरच्या छोट्या गप्पांमध्ये त्यांचं बोलणं वाढत गेलं. सुरुवातीला फक्त कामापुरतं, पण नंतर ते संवाद वैयक्तिक झाले. एका दिवशी ऑफिसनंतर ते दोघं पार्किंगमध्ये भेटले. बाहेर जोरदार पाऊस. राघवने छत्री धरली आणि दोघं एका छत्रीत ओले होत चालले होते. "तुम्हाला पाऊस आवडतो?" नंदिनीने विचारलं. "खूप. पाऊस म्हणजे आठवणींचं पडसाद असतात." "आठवणींचं? हो, काही लोक जातात, पण पाऊस मात्र ते क्षण परत आणतो." त्या वाक्यानंतर काही क्षण दोघं शांत झाली. नंदिनीच्या मनात काहीतरी हललं, जणू तिच्या मनाच्या खोल कप्प्यात कोणी हात घातला होता. त्यानंतर नंदिनी रोज ऑफिसला यायची, पण आता प्रत्येक दिवस वेगळा वाटायचा, कारण राघव असायचा. कॉफी मशीनजवळ झालेलं त्याचं एक स्मित, लिफ्टमध्ये झालेला एक क्षणभराचा नजरेचा स्पर्श आणि कधीतरी पाठवलेला "तुमचा दिवस कसा गेला?" असा मेसेज तिच्या रिकाम्या आयुष्याला अर्थ देऊ लागला. राघवलाही ती आवडत होती, पण तो सावध होता. त्याचं लग्न झालं होतं, त्याला एक मुलगाही होता. तरीही नंदिनीकडे त्याचं मन ओढलं जात होतं. एकदा दोघं कामानिमित्त मुंबईला गेले. हॉटेलमध्ये डिनरनंतर बाल्कनीत बसून रात्रभर त्यांनी गप्पा मारल्या. राघव म्हणाला, "नंदिनी, कधी असं वाटतं का की काही नात्यांना नाव देता येत नाही?" ती हसली, "हो, पण त्यांचा अर्थ मात्र शब्दांपेक्षा मोठा असतो." त्या क्षणी त्यांच्यात शब्द नव्हते, फक्त नजरा, श्वास आणि एक अनोखं आकर्षण होतं. त्या रात्रीनंतर त्यांच्या नात्यात भावनांचा ओघ वाढला. ते दररोज बोलायचे, भेटायचे, काम संपल्यावर कॉफी शॉपमध्ये तासनतास बसायचे. राघव तिच्या आयुष्याचा भाग झाला, जो तिच्या नवऱ्याने कधीच दिला नव्हता: समजूतदारपणा, लक्ष आणि आपुलकी. एक दिवस ऑफिसमधून बाहेर पडताना नंदिनीच्या गाडीचा अपघात झाला. राघव तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. तिच्या डोक्याला छोटं जखम झालं होतं. तो रात्रभर तिच्या शेजारी बसून होता.
तू ठीक आहेस ना? त्याने तिचा हात धरला. हो, आता तू आहेस ना, ती कुजबुजली. त्या क्षणी त्यांच्या नात्याने सीमा ओलांडली, पण पुढच्या सकाळी नंदिनीच्या मनात अपराधभाव सुरू झाला. मी चुकीचं करतेय का? अजितला काय दोष आहे? तो वाईट नाही. ती विचार करत होती, पण तिचं मन राघवकडे खेचलं जात होतं. राघवही तसाच झगडत होता. त्याच्या घरी पत्नी सौम्या, शांत, प्रेमळ, पण त्याच्या आयुष्यात नंदिनीने जो भावनिक रिकामा भाग भरला होता, तो कुणीच भरू शकत नव्हतं. ते दोघं अपराधी होते, पण प्रेमातही होते. एका दिवशी अजितने विचारलं, नंदिनी, तू अलीकडे खूप बदलली आहेस, काही आहे का सांगायचं? ती थथरली. काही क्षण ती काही बोलू शकली नाही. नाही, फक्त ऑफिसचं प्रेशर आहे, एवढंच म्हणाली. पण त्या रात्री ती झोपली नाही. तिला जाणवलं, ती एका सीमारेषेवर उभी आहे. एका बाजूला स्थिर संसार, दुसऱ्या बाजूला हृदयाचं ओढ. एका संध्याकाळी ती राघवला भेटायला गेली. राघव, आपलं नातं मला तोडावं लागेल, ती म्हणाली. तो शांतपणे म्हणाला, का नंदिनी, आपण काही चुकीचं केलं नाही, आपण फक्त जगलो. पण जगताना आपण कुणाचं आयुष्य उद्ध्वस्त करत आहोत? मला असं जगता येत नाही. दोघं काही क्षण फक्त शांत बसले. पाऊस पुन्हा पडत होता. ती उठली, त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, तू माझ्या आयुष्यात राहिलास, पण माझ्या आयुष्याचा शेवट नाही. ती निघून गेली. राघव काही काळ तिच्या मागे पाहत राहिला. डोळ्यांत पाणी आलं, पण तो हसला. कधी कधी प्रेम म्हणजे दूर जाणं असतं, तो स्वतःशी म्हणाला. नंदिनी परत तिच्या संसारात रमली. अजितसोबत नातं सुधारायला सुरुवात केली. पण तिच्या मनात राघवचं नाव अजून होतं. ती दरवेळी पाऊस पाहायची आणि त्या पावसात तिला राघवचा आवाज ऐकू यायचा. पाऊस म्हणजे आठवणींचे पडसाद असतात, ती डोळे मिटून हसत म्हणायची. हो राघव, काही लोक जात नाहीत, ते फक्त मनात राहतात. 1-3 वर्षांनंतर दोन मनं पुन्हा एकदा समोरासमोर. पुण्यातील एक थंड डिसेंबरची संध्याकाळ. कॉफीचा कप हातात धरून नंदिनी तिच्या बाल्कनीत उभी होती. 3 वर्ष झाली होती त्या शेवटच्या भेटीला. ती आता एका नव्या नोकरीत होती. अजितसोबतचं नातं जरी स्थिर झालं होतं, तरी त्या नात्यात ऊब नव्हती. अजित आता परदेशातल्या प्रोजेक्टवर गेला होता, महिन्याभरासाठी. घर रिकामं, मनही तसंच रिकामं. मोबाईलचा स्क्रीन चमकला. एक मेल. विषय होता, HR conference, Mumbai, guest speaker, Mister Raghav Deshmukh. क्षणभर तिच्या हातातलं सगळं थांबलं. राघव, तो आता एका मोठ्या कंपनीत डायरेक्टर झाला होता. 3 वर्षांनंतर त्याचं नाव पुन्हा पाहणं म्हणजे जुनं वादळ पुन्हा जागं झाल्यासारखं होतं. ती बराच वेळ विचार करत राहिली, जावं का त्या कॉन्फरन्सला, नाही जाऊ नये. पण मनाचं ऐकावं की मेंदूचं? ती शेवटी गेली. हॉटेल ताज लँड्स एंडमध्ये ती पोहोचली. सभागृहात गर्दी होती. ती शांतपणे मागच्या रांगेत बसली. स्टेजवर तो आला, राघव देशमुख. 3 वर्षांनी त्याला पाहताना तिचं हृदय पुन्हा एका क्षणात वेडं झालं. तो अजूनही तसाच आत्मविश्वासाने बोलणारा, पण डोळ्यांत नेहमीचं गूढ शांत हास्य. त्याने भाषण संपवलं, टाळ्यांचा आवाज झाला. तो स्टेजवरून उतरला आणि अचानक नजर समोरच्या रांगेत थांबली. तीच नंदिनी. क्षणभर दोघेही थिजले. राघवच्या चेहऱ्यावर हलकं स्मित आलं.
ती मात्र खाली पाहत होती, हात थरथरत होते. कॉन्फरन्स संपल्यावर ती बाहेर निघाली, पण मागून तो आवाज आला. नंदिनी. ती वळली. 3 वर्षांचा काळ एका क्षणात वितळून गेला. कशी आहेस तू? ठीक आहे. तू? जगतोय, पण जसं पूर्वी जगायचो तसं नाही. त्यांचं संभाषण काही सेकंदांचं होतं, पण भावनांचं ओझं इतकं होतं की दोघेही निःशब्द झाले. तो म्हणाला, चला, कॉफी घेऊ, एवढ्या वर्षांनी भेटलोय. ती क्षणभर गप्प राहिली आणि मान हलवली. हॉटेलच्या बाहेरच्या बाजूला असलेल्या छोट्याशा कॉफी शॉपमध्ये ते बसले. बाहेर पाऊस नव्हता, पण वातावरण थंड आणि ओलसर होतं, अगदी त्यांच्या मनासारखं. तू अजूनही तसंच हसतेस नंदिनी. ती हसली. तू अजूनही जुन्यासारखंच बोलतोस. दोघेही काही क्षण शांत बसले. राघवने विचारलं, तू सुखी आहेस ना? ती थोडं थांबली. हो, आहे. पण तिच्या आवाजात होपेक्षा नाही जास्त जाणवत होतं. तुझी पत्नी, सौम्या, ती चांगली आहे, पण माझ्यातलं काहीतरी हरवलंय नंदिनी. काही गोष्टी आयुष्यात परत सापडत नाहीत. ती त्याच्याकडे पाहत राहिली. डोळ्यातले भाव सांगत होते, मी सुद्धा हरवले. त्या भेटीनंतर ते परत बोलू लागले. मेल्स, मेसेजेस आणि कधीतरी फोन कॉल्स. पण यावेळी त्यांनी ठरवलं होतं, मर्यादा ओलांडायच्या नाहीत. तरीही काही भावना अशा असतात ज्या मर्यादा पाळत नाहीत. रात्री उशिरा दोघे एकमेकांना मेसेज करत, जीवन, रिकामेपणा आणि अधुरेपणाबद्दल बोलत. एका रात्री राघवने मेसेज केला, तू परत आलीस माझ्या आयुष्यात आणि मी पुन्हा जिवंत झालोय. ती बराच वेळ स्क्रीनकडे पाहत राहिली. उत्तर लिहिलं, कधी कधी देवच परत भेट घडवतो, कदाचित काही शिकवण्यासाठी. एके दिवशी अजित परदेशातून परतला. त्याने नंदिनीकडे पाहून विचारलं, तू पुन्हा बदलली आहेस, मला वाटतं तू कोणाशी तरी संपर्कात आहेस. ती काही क्षण गप्प राहिली. अपराधाचा ओघ पुन्हा मनात दाटला. नाही अजित, काही नाही, फक्त जुने ऑफिस मित्र आहेत, ती म्हणाली. पण तिच्या डोळ्यांतला घाबरलेपणा त्याला जाणवला. त्या रात्री ती झोपली नाही. ती स्वतःवर रागावली. ती स्वतःशी म्हणाली, मी पुन्हा त्याच मार्गावर चालले का? राघवही आता अस्वस्थ झाला होता. त्याच्या ऑफिसमध्ये कामाचं दडपण होतं, पण मन मात्र नंदिनीकडे वळायचं. तो दररोज स्वतःला थांबवायचा, पण प्रेमाचं ओढ थांबवणं शक्य नव्हतं. एका संध्याकाळी त्याने तिला कॉल केला, नंदिनी, भेटू शकतेस का, शेवटची एकदा? राघव, फक्त एकदा, काही बोलायचं आहे. ते दोघं समुद्रकिनारी भेटले, जुहू बीच. सूर्य मावळत होता, लाटा शांत होत्या, पण त्यांच्या मनात वादळ होतं. राघवने तिचा हात धरला, नंदिनी, आपलं नातं चुकीचं नाही, फक्त समाजाच्या दृष्टीने ते अनैतिक आहे, पण माझ्यासाठी ते सत्य आहे. ती डोळ्यात पाणी आणून म्हणाली, माझ्यासाठीही सत्य आहे राघव, पण प्रत्येक सत्य जगता येत नाही. तो हळूच तिच्या केसांवरून हात फिरवला, मग असं करूया, आपण वेगळे होऊ, पण यावेळी कायमचं. कोणताही संवाद नाही, आठवणी नाहीत, फक्त मनातली शांत प्रार्थना.
ती रडत म्हणाली, तू नेहमी माझ्या प्रार्थनेत राहशील. दोघं शांतपणे उभे राहिले, समुद्राकडे पाहत. त्या क्षणी त्यांचं प्रेम संपलं नाही, फक्त त्यांना जगणं सोडलं. 5 वर्षांनंतर नंदिनी एका एनजीओमध्ये काम करू लागली होती. एका दिवशी तिला एक मेल आला,
Raghav Deshmukh Memorial Scholarship, in memory of a compassionate leader.
ती वाचताच थिजली. राघवचा 3 महिन्यांपूर्वी हृदयविकाराने मृत्यू झाला होता. तिच्या हातातलं पेन खाली पडलं, डोळ्यांतून आसवं थांबत नव्हती. त्या दिवशी तिने मंदिरात जाऊन देवाजवळ एकच प्रार्थना केली, तो जिथे असेल तिथे त्याला शांतता लाभो आणि मला आठवणींचं ओझं वाहायचं सामर्थ्य. त्या रात्री पाऊस आला. ती बाल्कनीत उभी राहिली. वारं हलकं वाहत होतं आणि पावसाचे थेंब तिच्या चेहऱ्यावर येत होते. तिला अचानक राघवचा आवाज ऐकू आला, पाऊस म्हणजे आठवणींचे पडसाद असतात. ती हसली, डोळ्यातून अश्रू आले आणि कुजबुजली, हो राघव, आज पाऊस तुझाच आहे. प्रेमाचं नातं कधीच संपत नाही. राघव गेल्याला आता 2 वर्ष झाली होती. नंदिनीचं आयुष्य आता बदललं होतं. ती पुण्यातील एका गोमध्ये काम करत होती, नवचेतना नावाची संस्था, जिथं ती गरीब मुलांना शिक्षण देण्याचं काम करत होती. ती तिच्या कामात गुंतलेली असायची, पण जेव्हा पाऊस पडायचा तेव्हा सगळं जुने दिवस पुन्हा जिवंत व्हायचे. त्या पावसात अजूनही तिला राघव दिसायचा, हसताना, बोलताना आणि तिचं नाव घेताना. तिने राघवच्या आठवणींसाठी एक डायरी ठेवली होती, आकाशपलीकडचं नातं. ती त्यात दररोज काहीतरी लिहायची. आज एका छोट्या मुलीला शाळेत दाखल केलं. तिचं नाव सौम्या. तुला आठवलं? तुझ्या सौम्याचं नाव होतं तेच. कदाचित तू मला या वाटेवर आणलंस राघव. गोमध्ये एक नवीन स्वयंसेवक आला, अर्णव. तो तरुण होता, साधा पण संवेदनशील. त्याच्या बोलण्यात एक आत्मीयता होती जी नंदिनीला ओळखीची वाटली. पहिल्यांदा तो भेटला तेव्हा तो म्हणाला, तुमचं नाव ऐकलंय खूप वेळा, तुम्ही इथल्या मुलांसाठी आईसारख्या आहात. ती हसली, आई नाही, फक्त एक सावली आहे जी त्यांना ऊब देते. काही दिवसांत अर्णव आणि नंदिनीचं छान जुळलं. तो तिला कामात मदत करायचा आणि तिच्या शांत स्वभावावर त्याचं मन आदरानं जडत गेलं. एके दिवशी अर्णव म्हणाला, तुमच्या डोळ्यांत नेहमी एक खोल दुःख दिसतं, पण त्यामागे प्रेमही आहे, नाही का? नंदिनी काही क्षण गप्प राहिली. हो अर्णव, काही प्रेम अशी असतात जी मरणानंतरही जिवंत राहतात. एक संध्याकाळी नंदिनीला एका फोनने हादरवून टाकलं. राघवच्या पत्नी सौम्या देशमुख, तिने संपर्क साधला होता. नंदिनी ताई, मी तुम्हाला राघवसाहेबांच्या फाउंडेशनचं आमंत्रण द्यायला फोन केला आहे. आम्ही त्यांचं स्मृती उद्यान उघडत आहोत. क्षणभर नंदिनीला काहीच सुचलं नाही. ती म्हणाली, मी येईन. त्या दिवशी ती पुण्याहून मुंबईला गेली. तिथं बागेच्या मध्यभागी एक स्मृतिफलक होता.
In memory of Raghav Deshmukh, a man who believed in love, empathy and humanity.
ती जवळ गेली आणि फलकाजवळ ठेवलेलं त्याचा फोटो पाहत राहिली. तिच्या डोळ्यांत पाणी आलं. ती शांतपणे कुजबुजली, तू आता खरंच शांत झालास का राघव, की अजूनही माझ्या मनात फिरतोयस? सौम्या तिच्या जवळ आली. नंदिनी ताई, मला माहीत आहे तुम्ही आणि राघवमध्ये काहीतरी होतं. त्याने मला सांगितलं नव्हतं, पण त्याच्या लेखांतून मला कळलं.
तो शेवटच्या दिवसांत नेहमी तुमचं नाव घेत होता, म्हणायचा, ती माझ्या आयुष्यातील खरी प्रेरणा होती. नंदिनीच्या पायाखालची जमीन सरकली, ती फक्त डोळ्यांतून आसवं ढाळत होती. सौम्या तिचा हात धरून म्हणाली, मी रागावले नाही, कारण मला समजलं, काही नात्यांना परवानगी लागत नाही, ते फक्त होत असतात. दोघींच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते, पण दोघींनाही त्या क्षणी राघवची उपस्थिती जाणवली. त्या रात्री नंदिनी हॉटेलमध्ये झोपली होती. अचानक खिडकीतून थंड वारा आला. तिने डोळे उघडले आणि तिला भास झाला की राघव तिच्या समोर उभा आहे, नेहमीसारखा हसरा. नंदिनी, तू ज्या वाटेवर चाललीस तीच खरी होती. तू प्रेमाला अर्थ दिलास. ती रडत म्हणाली, राघव, तू गेलास का खरंच, की मी अजून तुला विसरू शकले नाही? तो हसला, प्रेमात विसरणं शक्य नसतं, पण आठवणीत जगणं हेच खरं जगणं असतं. तो हळूहळू धूसर झाला आणि पावसाच्या आवाजात विरला. तिचं मन मात्र शांत झालं. पहिल्यांदा तिला वाटलं, आता राघव खरंच मुक्त झाला. काही महिन्यांनी नंदिनी आणि अर्णव मिळून एक नवा प्रकल्प सुरू केला. राघव स्मृती शिक्षण अभियान, ज्यात गरीब मुलांना मोफत शिक्षण दिलं जात होतं. एका कार्यक्रमात अर्णव म्हणाला, ही संकल्पना नंदिनी ताईंनी दिली. त्या म्हणतात, माणूस मरतो, पण त्याचं प्रेम नाही. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आणि नंदिनीच्या डोळ्यांत पुन्हा पावसाचे थेंब चमकले. त्या क्षणी तिला जाणवलं, राघव गेला नाही, तो या मुलांच्या हसण्यात, त्यांच्या आशेच्या नजरेत जिवंत आहे. एका संध्याकाळी ती बाल्कनीत उभी होती. आकाशात काळे ढग होते. पाऊस पडू लागला. तिने हात पुढे केला, थेंब हातात पडले. तिच्या चेहऱ्यावर हसू आलं. ती आकाशाकडे पाहून म्हणाली, राघव, आजही पाऊस तुझ्याच नावाने सुरू झाला. पण यावेळी मी रडत नाही, मी हसते, कारण तू माझ्या आतच राहिलायस. समाप्त, पण प्रेमाचा प्रवास अजूनही सुरू आहे.